ये बाबडी इकडं किट्टू, ये चल ये. No Kittu no, come come Kittu इकडे ये चल किट्टू ये. इथं बसले. अय अगं सखी, अगं ती काय बसायची जागा आहे का ग? ए सखी खाली उतर. आता काय अजून वर जाते का? ए ए पोरी सखे, Kittu no come, Kittu no, Kittu थांब, आले मी, आले मी, थांब. हो बाहेर चल लवकर लवकर हो बाहेर. किचन मध्ये नाही जायचं, इकडे बाहेर हो. थांब आले, लवकर ये चल. चल बाहेर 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 हो बाहेर. नुसता पसारा करून ठेवला, इथं पाड तिथं पाड तिथं पाड तिथं पाड. हे माझं सगळ्यात शांत पोरग आणि ह्या दोन आगाऊ पोरी, ही ही एक आणि ती एक. नुसते मस्ती पाहिजे दोघींना पण. बघा शांतीच नाही अजिबात. हे बघा, ही रेडी. हे बघा काय ती मारामारी, काय ते हे बघा.
पटको एकमेकांना. हा चांगलं मारा. हा बघा आपण किती अडवलं. <laughs> का गे मुस्काडे, त्याला त्याला का नाही खेळायला घेत ग? हे दोघी जण इतक्या भारी आहेत ना, त्याला खेळायलाच होत नाही बिचारायला. तो किती पण आला तरी उलट त्यालाच मारतात. हे बघ दोन्ही वेगळ्या वेगळ्या झाल्या, तो खेळायला आला तर एकटा पाडतात त्याला बिचारायला. मग किटू नको रे बबडी, छोटी येणार ती, तुला खेळायला नाही घेत म्हणून मारायचं नाही. सिट. ए बाहेर वाग दोघी, हो बाहेर लवकर, सके बाहेर हो. अग सके इथं काय बघ. शिकते हळूहळू. पाणी प्यायला शिकला आता त्याच्यातनं, नाही तर पाणी पित नव्हतं तिथं अजिबात. त्याला सेपरेट द्यायला लागायचं. हे नवीन नवीन, ते जुनं आहे. ए इकडे परी, परी इकडे, तू इकडं चल बाहेर हो. बाहेर हो लवकर. त्यांच्यासाठी मी घर बनवतीये बघा. अजून पूर्ण कंप्लीट नाही झालं, थोडंसं झालंय, आता अजून बाकीचं राहिलंय, पण वेळच भेटत नाही, थोडं थोडं करतीये. अजून त्याला भरपूर काम आहे. पण हे असेच पसारा करत राहतात, हा आवरता करता तो आवरता करता त्याला वेळच नाही भेटत आहे. पण छान झाले मस्त, त्यांना आवडले, ते जाऊन बसतात पण त्यामध्ये. हे बघा असा पसारा करत राहतात काय ना काहीतरी, इकडं पाड तिकडं पाड. घरातली कामं, ऑर्डरची कामं सगळंच करावं लागतं. यांना सांभाळणं काय सोपं नाही. ज्यांच्या घरात माऊ असतील त्यांना माहिती आहे.
खूप लक्ष द्यावं लागतं. बघा कसं चाललंय बघा, आगाऊपणाच खूप. दिवसांनी लाईव्हला आले ते मी यांना घेऊन. यांचा लाईव्ह मी जास्त घेत नाही आता, नजर लागते उगाचच पोरांना. बघा आता ते. अगं सखे खाली उतर बबडी, पडशील तिथनं. ऐ सकू, बॅलन्स बघा तिचा. किटू धर खाऊ तुला, किटू धर, किटू. चला ते खेळत बसू दे त्यांना, आता मी माझी कामं उरकते. भेटूयात नंतर पुन्हा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लवकरच रेसिपीचे पण व्हिडिओ येतील आणि आरीवर्कचे पण व्हिडिओ येतील. तोपर्यंत बाय बाय.